आज आपण बनवत आहोत मेथीचे ठेपले. तर चला बघूया रेसिपी. थोडीशी हल्दी, काश्मीरी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला. आता तुम्ही मला गरम मसाला कसा काय, गरम मसाला आम्हाला आवडतो मग आम्ही टाकतो. धना जिरा पावडर पण टाकायची, तर इथं मी धना जिरा पावडर नाही टाकत. चवीनुसार मीठ. तर आपल्याकडे ते नाही आहे. मेथीचं ठेपलं बनवायला वा आपल्याकडं पांढरं तेल असलं तर पांढरं तेल, थोडासा दही टाकायचा, म्हणजे खूप दिवस टिकतात. आता मला घाई गडबड आहे, आपल्याकडं जे आहे वस्तू सामग्री जी आहे ती टाकले मी, कारण आज आपण अचानक पंढरपूरला निघालेलो आहोत दर्शन करायला. रस्त्यात लागण्यासाठी, रस्त्यात खाण्यासाठी मी ठेपलं बनवत आहे. कामावर सुट्टी सांगायची म्हणजे खूप भीती वाटते. ह्या महिन्यात खूप खाडे झाले, गावाला वगैरे गेलो खूप खाडे झालं. नोकरी करणाऱ्यांचं खूप हाल असतात बाबा, टाईम ॲडजस्ट करून जावं लागतं कुठं जायचं असेल तर. मी आज दोन प्रकारचे ठेपले बनवलेले आहेत. हा मोठा आहे आणि हा छोटा आहे. आपल्याला घाई आहे आणि आठ वाजताची बस आहे. आता वाजलेत पाच. काम आवरून पटापट आपल्याला कांजूरमार्ग पोचायचं आहे.